आईपीएलमध्ये सर्वात मोठा फॅनबेस कोणा संघाचा आहे? आईपीएलमध्ये टोटल 10 टीम आहे. 10 टीमचा पण 10 पॉप्युलर प्लेअर आहे, ज्यामध्ये जसं आपण RCBमध्ये विराट कोहली, चेन्नईमध्ये MS Dhoni आणि मुंबई इंडियन्समध्ये रोहित शर्मा आणि दिल्ली कॅपिटल्स Rishabh Pant, KL Rahul, Lucknow super giant Shreyas Iyer, KL Kolkata Knight Rider असं इतर संघ आहे. आणि इतर संघामध्ये सर्वात मोठी पॉप्युलॅरिटी कोणा संघाची आहे? आपण पॉप्युलॅरिटी म्हणू शकतो की असा फॅन पेज आहे, जसा चेन्नईचा आहे, मुंबई, RCB हे टॉप 3मध्ये ते जे आयपीएलमध्ये सर्वात मोठे फॅन पेज आहे. आपण चेन्नईची गोष्ट केली तर चेन्नईने 5 ट्रॉफी जिंकले आणि MS Dhoni या टीमचे कर्णधार आहे. त्यामुळे MS धोनीच्या नेतृत्वाखाली चेन्नई सुपर किंगने अनेक उपलब्धी हासिल केली आणि यकीन नाही की सर्वांना वाटते की चेन्नई सर्वात मोठी फॅन पेज आहे. त्यानंतर मुंबई इंडियन्सने बी 5 IPL trophy जिंकला आहे आणि मुंबई इंडियन्समध्ये पण अनेक खेळाडू आहे, जसे कायरन पोलार्ड होती, हार्दिक पांड्या, आता सूर्यकुमार यादव, म्हणजे भारतीय संघाचे नेतृत्व करून आहे. One of the best fan page होता 2023मध्ये मुंबई इंडियन्सचा. त्यानंतर मुंबई इंडियन्सचा फॅन पेज थोडा कमी झाला. तुम्हाला माहिती आहे की रोहित शर्माची कॅप्टन्सी जे मुंबई इंडियन्सनी हार्दिक पांड्या दिली, त्यामुळे जी पॉप्युलॅरिटी होती मुंबई इंडियन्सची ती सर्व ती रोहित शर्मा, कारण की रोहित शर्मा सर्व मुंबईच्या राहतच आहे आणि मुंबईला 5 ट्रॉफी जिंकल्या रोहित शर्मा जातं. त्यामुळे सगळ्यांना वाटते की रोहित शर्मा मुंबई इंडियन्सचा कॅप्टन असावा कुठे तर म्हणून जी जवळपास 1 मिलियन सबस्क्राईब एक सॉरी 1 मिलियन फॉलोअर जे मुंबई इंडियन्सचे 2023मध्ये खाली पडले होते, आपण कमी झाले होते. त्याचप्रकारे मुंबई इंडियन्स तिसऱ्या क्रमांकावर आली. पण फॅन पेज मोठा आहे याचा काही विषय नाही आहे, पण सर्वात मोठा फॅन पेज सध्या CSKचा आहे. त्यामुळे जे CSK 1 number गेली आणि मुंबई इंडियन्स सेकंड नंबरवर आली. त्यास तिसरा जर आपण फॅन पेज मोठा म्हणला तो आहे royalchallengersbanglor. हे गुगलमध्ये आहे, हे मी माझे मत आहे, कारण की आपण कधी पण गुगलवर सर्च मारलं तर सर्वात मोठी 3 येते, बँगलोर, मुंबई आणि चेन्नई, हा 3 संघ येते टॉप 3वर. आणि हाच मी कारण आहे की तुम्हाला हा व्हिडिओमध्ये सांगत आहे की टॉप 3 कोणते संघ आहे. आपण गोष्ट करतो तर रॉयल चॅलेंजर बँगलोरची. तर बँगलोरची ही कथा आहे की बँगलोर जवळपास 2016 सॉरी 2008पासून आहे, तर एक पण ट्रॉफी जिंकले नाही. बँगलोर वन ऑफ the असं म्हणजे किस्मत साथ देत नाही अशी टीम आहे. बट मी एक RCB fan आहे, मला पण RCB खूप आवडते. तुम्हाला आवडत असेल तर कमेंट नक्की करा. आणि आपलं टार्गेट आहे का 1K views झाले पाहिजे ह्या व्हिडिओवर, कारण की RCB तुमची जर फेवरेट टीम असेल तर.
RCBमध्ये विराट कोहली आहे, विराट कोहली उपलब्ध, AB de Villiers होते, मॅक्सवेल होते आणि AB de Villiers, Maxwell आणि विराट कोहली हे आणि अनेक खेळाडू होते. पण जर हे पॉप्युलरिटी जर ह्या टीमची संघाची माणसं तो विराट कोहलीवरच आहे, कारण की Virat Kohli one of the best player आहे आणि क्रिकेटचा किंग असं त्याला म्हणतात. त्यामुळे जी फॅनबेस झाली आहे ना RCBची, ती फक्त विराट कोहलीच्या याच्यावर आहे. आणि असं म्हणू शकत नाही फक्त विराट कोहलीच्या, पण विराट कोहली कुठे ना कुठे ह्या म्हणजे त्याचे जवळपास 14.9 मिलियन फॉलोअर आहे इंस्टाग्रामवर. त्यामधले 10%, सॉरी 80% जे चाहते ते विराट कोहलीच. आणि तुम्ही जर सर्च मारलं गुगलवर तर सर्वात मोठा लॉयल फॅन बेस कोण आहे तो तुम्हाला ते दाखवून तर रॉयल चॅलेंजर बँगलोर, कारण की सर्वात मोठं रॉयल चॅलेंजर बँगलोरचाच आहे, कारण की रॉयल चॅलेंजर बँगलोर RCB हे सर्वात मोठी लॉयल फॅन्स टीम आहे आणि हे सर्वात ते 16 वर्ष कट्टर आहे आणि मी पण लॉयल फॅन्स बेस आहे. तुम्ही सांगा नक्की कोणती टीम संघ आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. कमेंट नक्की करा.